हॅलो, हाय, नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. तर मी आज तुम्हाला एक रेसिपी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. आणि जे नवीन असाल चॅनलवरती ते चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि काही चुकत असेल ते कमेंट करून नक्की सांगा. तर आज मी आंबाडीची भाजी बनवणार आहे, तर रेसिपी पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर इथे मी धुवून घेतलेली आहे इथे आंबाडीची भाजी उडून राहिलेली लक्ष धुवून घेतलेली आहे, बघू शकता. त्याला बारीक बारीक चिरून घेते, मग नंतर मग टाकते. तर बघू शकता इथे तुरीची डाळ घेतली आणि शेंगदाणे घेतलेले आहेत, बघू शकता. तर याला धुवून घेते आणि इथे बारीक चिरून घेतलेले आहे आणि इथे मिरची आणि लसूण ठेचा केलेली आहे, त्याला धुवून घेते डाळीला. आता हे धुवून घेतलेले आहे, याच्यामध्ये टाकून घेते, बारीक चिरलेली आहे. तर बघू शकता इथे कुकर मांडलेली आहे. आता 3-4 सीटी होऊ देणार आहे मी, नंतर मग याला काढणार आहे. तर 5 मिनिटानंतर भेटूया. बघू शकता इथे शिजलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे पीठ टाकणार आहे. बघू शकता तुम्ही आता बेसनाचं पीठ टाकून राहिलेले आहे 2 चमचे चण्याच्या डाळीचे. तर मी याच्यामध्ये 2 चमचे बेसन टाकलेलं आहे. तर रईच्या साहाय्याने मी पूर्ण छान बारीक घोटून घेते याला. आता याच्यामध्ये मी कढई पण मांडलेली आहे आणि तेल पण गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये टाकलेले जिरा आणि 2-3 मिरच्या घेतलेत वाळलेवाल्या लालवाल्या आणि गोडनिंबाचा पाला आणि लसण घेतलेला आहे आणि मिरची घेतलेली आहे. लसण बारीक ठेचून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि लसण टाकून घेणार आहे मी आता. गोडनिंबाचा पाला पण टाकलेलाच आहे. मग त्यानंतर मी मिरची टाकणार आहे आणि खायला पण चांगली लागते चविष्ट अशी. तुम्ही पण नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडेल. आंबाडीची भाजी म्हणला की आंबटच लागते, तर आरोहीच्या पप्पाला खूप आवडते आंबाडीची भाजी. तर मी 2-3 मिनिटे लसणाला मस्त छानपैकी शिजू दिली तेलामध्ये, म्हणजे पूर्ण फ्लेवर लसणाचं याच्यामध्ये उतरलं पाहिजे म्हणून. तर याच्यानंतर लसण पण छानपैकी शिजलेलं आहे याच्यामध्ये. तर याच्यामध्ये मी आता हळद, मीठ आणि तिखट टाकणार आहे. मग त्यानंतर आंबाडीची भाजी टाकणार आहे, मिक्स केलेली म्हणजे डाळ आणि शेंगदाणे, त्याला पूर्ण घोटून घेतली. तर हे शिजू देते 2 मिनटं आणखी. मग नंतर मी कुकरमधले आहे आंबाडीची भाजी, तर मग याला टाकणार आहे मी.
तर बघू शकता इकडे आंबाडीची भाजी तयार आहे. तर मी थोडा गूळ टाकणार आहे, कारण की आंबाडीची भाजी खूप खूप म्हणजे आंबट असते, तर मी थोडा गूळ टाकणार आहे. तर आता गूळ टाकलेली आहे, तर आणखी 2-3 मिनटे याला शिजू देते झाकून पूर्ण. मग त्यानंतर मला भात पण मांडायचा आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघू शकता तुम्ही इथे भाजी शिजलेली आहे. आता मी इथे गॅस बंद करणार आहे आणि आरोहीच्या पप्पाला पण वेळा यायला, ती यायचेच आहेत. कधी कधी पण ते उशिरा पण येतात, कधी लवकर पण येतात. कसं जास्त काम राहिलं तर मग उशिरा येते. 6:30 तर रोज येतात, नाहीतर कधी 7ला पण येतात. तर आणि राम आणि आरोही बाहेर खेळून राहिलेले आहेत दोघं पण. आणि आभाळ पण खूप आलेला आहे आमच्या इकडे. सायंकाळ झाली का आभाळ जास्तच येते आमच्या इकडे. तर बघू शकता दोघं बहीण भाऊ मस्त बसलेले आहेत.
पाय नाही धुवायचे आहे, हातपाय नाही धुवायचे आहे.
यायची पण आंघोळ करून द्यायची दोघांची पण, कारण की गरमीचे दुपारभर ऊन इतकी तापते की खूपच गरमी होते आणि सायंकाळला पूर्ण आभाळ येऊन जाते. तर याच्यासाठी थोडा गरम पाणी मांडलेली आहे.
बघू शकता याची आंघोळ झाली आहे, आरोहीची पण आंघोळ झाली आहे. कुठे गेली? तिची पण आंघोळ झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, आभाळ खूप आले आणि पाणी पण येत आहे बारीक बारीक थांबून राहिलेलं आहे पाणी. फक्त आभाळ आलेलं आहे खूपच. हो हाय कर, हाय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
तर आरोहीचे पप्पा आलेले आहेत आणि ते फिल्टरचं पाणी आणण्यासाठी गेलेले आहेत बाहेर फिल्टरवरती. तर इकडे बघू शकता तुम्ही, यांनी आणलेला आहे सोनपापडीचा डब्बा. म्हणजे ते कामच करतात तिथे कंपनीमध्ये, तर त्यांनी डब्बा आणलेला आहे सोनपापडीचा आरोहीसाठी आणि रामसाठी खायला. तर उद्याला देईन, नाही तर बघू शकता इकडे आभाळ किती आलेला आहे. मस्तपैकी असा आभाळ येते पण पाऊस काही येत नाही. मग असे बारीक बारीक येत होता पाऊस, पूर्ण आभाळ असा जमलेला आहे. तर माझा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्कीच सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
काय झालं?
Bye bye.